नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मी Pooja Dengale तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. मंडळी, तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतात का? आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. तसंच तुम्ही जर अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मंडळी, आज आपल्याकडे यवतमाळ जिल्ह्यातून उमरगा हा त्यांचा तालुका आहे, तिथून हे उमरगा
उमरगाव.
उमरखेड.
उमरखेड का हा सॉरी यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड हा त्यांचा तालुका आहे. तर ते तिथून टू व्हीलरवरती आलेले आहेत आपल्या फर्मला भेट द्यायला. हे बघा, इथं ते बसलेले आहेत, त्यांचं बेन कटिंग चालू आहे. त्यांना फर्मला भेट द्यायची असं कारण होतं की जो आपली बाईक ट्रॉली आहे ती त्यांना बघायची आहे, तर ते आपण कुठून बनवून घेतली, काय कशी बनवली आहे, त्याच्यासाठी ते आलेले आहेत. तर नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा आपल्या मंडळींना.
नमस्कार, माझं नाव विनोद यादवराव पुरमे, राहणार उमरखेड, मुक्काम पोस्ट उमरखेड, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा आपल्या मंडळींना.
नमस्कार. शेख नवीद, उमरखेडला राहतो. हे गाडीसाठी आलेलो आहोत आम्ही, बाईक ट्रॉली.
बाईक ट्रॉली बघण्यासाठी
हा बाईक ट्रॉली ते बेनं पण न्यायचं आहे.
आणि बेणं पण न्यायचे सर्व.
त्यांना बेन पण न्यायचंय. तर त्यांची ऑस्ट्रेलियन रेड नेपियरचे त्यांना स्टिक पाहिजे होते आणि इंडोनेशिया स्मार्ट नेपियरच्या दोन्ही पण पाचशे पाचशे क्वांटिटी आहे त्यांची. आता इथं आपलं स्मार्ट नेपियरचं बेन आलंय तोडून होत आणि ऑस्ट्रेलियन रेड नेपियरचं बेन आपण ह्या गोणीमध्ये त्यांना एकदम पॅक करून दिले, कारण हे दादा जे आहेत ते टू व्हीलरवरती आलेले आहेत, बरोबर ना?
हो, आम्ही काल अकरा वाजता सकाळी.
इतक्या लांबून कधी निघले तुम्ही? काल सकाळी अकरा वाजता निघले होते. खास इकडेच येण्यासाठी निघाले होते का?
हो हो, इकडे.
आता आल्यानंतर तुम्हाला घरी गेल्यावर आपण बाईक ट्रॉली दाखवू कशी आहे काय. त्यांना आपली बाईक ट्रॉली खूप आवडली, त्यांनी व्हिडिओमध्ये बघितलेली होती, तर त्यांचं म्हणणं होतं की आपण प्रत्यक्षात बघून जाऊ कुठं बनवली, काय कशी बनवलेली आहे, म्हणजे त्यांना तिकडं त्यांच्या गावी जाऊन त्यांच्या गाडीसाठी ती बनवून घ्यायची, बरोबर ना?
बनवून घ्यायचे म्हणजे कारागिरी आहे इकडं.
हो हो, बरोबर.
कोणती हे कारागीर आहे का?
हां, कारागीर आहे.
<laughs> हे कारागीरच बघायला घेऊन आलेले आहेत ते कशी बनवली काय.
आम्ही तेच पाहायसाठी, हां तेच, हां कशी बनवली आम्ही परत त्याला तयार करतो, वेल्डिंग करतो.
तुम्ही काय काम करता?
हां,
वेल्डिंगचं काम करता. आणि तुम्ही शेतकरी.
आम्ही शेतकरी.
गाय बिया किती तुमच्याकडे?
हां, माझ्या गाई आहेत, जर्सी गाई आहेत पाच सहा, आणि त्यांच्या चाऱ्यासाठी हे नेपियर गवत न्यायला आलेला आहो. यांचं बेणं न्यायचं आहे.
आता हे तुम्ही टू व्हीलरवरती बांधून नेणार. आता आज निघाल्यानंतर तुम्हाला घरी जायला किती दिवस लागतील?
हा, टू व्हीलर. उद्या सायंकाळचं आम्ही घरी पोहोचतो.
उद्या चार वाजेपर्यंत.
हो, चार पाच वाजेपर्यंत.
रात्री पण बाईक चालवायची, सांभाळून चालवा, तुमचा प्रवास चांगला होईल.
हा हा हा.
तर चला मंडळी, आता इथं चालू आहे स्मार्ट नेपियरची कटिंग. हे बघा, इथं आपण इंडोनेशिया स्मार्ट नेपियर म्हणजेच बाहुबलीच्या स्टिक ज्या आहेत त्या कट केलेल्या आहेत. वेळ कमी होता त्यामुळे रेड नेपियरचा कटिंग करताना मी काही व्हिडिओ काढला नाही, कारण त्यांना पण भरपूर लांब जायचं आहे, रात्रभर त्यांना गाडी चालवायची आहे. तर म्हटलं चला आता तृप्तीचे बाप्पा इथं ताटात वाटतायत तोपर्यंत मी एक छोटासा व्हिडिओ काढून घेते मस्त छान त्यांचा. हे पहा मंडळी, आता आमची बेनं बिनं झालेलं आहे, कटिंग करून आलोय आम्ही घरी. हे बघा, ही आहे आपली बाईक ट्रॉली. तर ही ट्रॉली बघायला खास तेवढ्या लांबून आलेले आहेत, त्यांना बनवून घ्यायची, कारागीर पण घेऊन आलेले आहेत सगळं.
कारागीर घेऊन त्यांना बनवायची गाडी.
हे पा, हे बाया बाईक वरती आले दादा ते.
सकाळी तिने लय वेळ हिंडून पाहिली, आपण लोणी यायच्या आधी उलटी पालटी करून पाहिली आज.
आम्ही गेलोच नेमकं बाळाला डोस द्यायला,
नाही नाही नाही, व्हिडिओ नाही नाही केलं नाही तसं.
पाहिजे ना मग उलटी करून.
व्हिडिओ घेतला, पूर्ण माप घेतलं.
तिला डाबर आहे, डाबर पुढं. नाही नाही डाबर आहे तिला, इथं डाबर हे फिरायचं.
हो नाही,
फिरून नाही पाहिलं तुम्ही?
म्हणूनच म्हणलं त्यांना दाखवा सोडून.
मग तुम्ही परफेक्ट नाही पाहिली, फक्त बाहेरूनच पाहिली तुम्ही.
अहो तसं कसं हो, आम्ही तर पहिले तिथून वापिस चाललो होतो, तसं कसं मागायला?
लक्षात आलं एका मिनिटातच.
ज्यावेळेस ते घरी आले बाईकवरून, आम्ही नेमकं आज दादूला याचा डोस होता त्याचा टायफॉइडचा, तर आम्ही त्याला डोस देण्यासाठी लोणीला गेलेलो होतो. त्याचं डोसचं काम आवरलं आणि त्यांचा कॉल आला की आम्ही घरी आलेलो आहे. तर मग त्यांनी ठीक आहे या म्हणे, थोडासा वेळ लागेल आम्हाला. मग ते पण थांबले होते, तोपर्यंत त्यांनी बाहेरून बाहेरून ट्रॉली बघितली होती. हे पा,
सध्या मी दावा बांधतोय कारण मला कटाळा आलाय ते बनवून आणायचं, वेळ भेटणार ना.
<laughs> त्याला स्टँड बनवून आणायचं होतं, पण अजून पहिलं पल्सरला होतं, पण पल्सरचं काम केलं, पल्सरची नवी गाडी तयार केली, मग तिला आता काय आम्ही गाडा जोडीत नाही सध्या.
पल्सरलं होतं आमच्या, पण ते ते खालून फिरून फिरून पहा.
हे फाळका आपल्याला काढून ठेवायचं असलं तर काढून पण ठेवता येतं.
मोबाईल मध्ये व्हिडिओ पण काढून घ्या ना,
नाही, आमचे मोबाईल खराब आहे.
त्यांना ते फिरून दाखवा ना गाडा चालून.
तुमच्या त्याला लावा.
लोटा ना बरं. मी पाठवून तुम्ही मला फोन करा.
नाही गाडीला
गाडीला कसं गाडी नाही लावता येणार आता, आता नाही लावता ना, मी जमवतो बांधत असतो, पण ते काय होईल हे काय.
नाही जमत नाही. बरं बरं. काही जरी अडचण आली तर याची शूटिंग समजा फोन केला, थोडी शूटिंग करून व्हॉट्सअपला वाटलं
हा
हे बघ पूर्ण गोल फिरत ते आपल्या टेलर सारखं,
फक्त तुम्ही सांगा, आम्ही तुमच्या घरी येऊन गेलो.
हा हा, काय हरकत नाही.
काय होतं दिवसात सात आठ दहा माणसांचे फोन येत जात राहते.
हो हो,
पूर्ण गोल फिरत ते, त्याच्यामुळे गाडा पलटी बिलटी व्हायचं म्हणजे टेन्शन नाही वळायला याला त्याला.
टेबल आहे.
आम्ही चारा बिरा वाहतो ना त्याच्यात.
हा,
तुम्हाला काय व्हायला घ्यायची आहे
आम्हाला भाजीपाला
माळे
भाजीपाला? माळव असतं तुमचा?
माळव माळव माळव.
ट्रॉली बघायला बरेच लांब आले मग तुम्ही.
हो.
पेन कुठे आहे आणखीन एक?